आज आपण बनवणार आहे अस्सल ढाबा स्टाइल राजमा मसाला, घरगुती साहित्य वापरीसन एकदम सोप्या पद्धतीनं. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण एक कप राजमा घेऊ, त्याला चांगला धुई घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजवू ठेवू. आता पहा राजमा चांगला भिजला आहे, फुगला आहे मस्त. जर तुम्हाला लवकर भिजवायचा असला तुम्ही जरा गरम पाण्यामध्ये चार पाच तास भिजवला तरी राजमा मस्त भिजतो, तसं बी तुम्ही करू शकता. आता आपण हा कुकरमध्ये टाकीसन शिजवू घेऊ. एक कप राजमासाठी दोन कप पाणी टाकू. आता याच्यात एक दालचिनीचा तुकडा, दोन मोठी वेलची मी अशी फोडी घेतली आहे, तीन लहान वेलच्या त्या बी फोडी घेतली आहे, दोन तेजपत्ते, स्वादानुसार मीठ टाकू. आपल्याला भाजीसाठी जेवढं मीठ लागेल तेवढं मी आताच टाकी घेतलं आहे. एक चमचा तूप टाकून हा राजमा शिजवू घेऊ. आता कुकर बंद करू आणि चार पाच शिट्या घे घेऊ. कुकरच्या शिट्या होतील तर लोक आपण ढाबा स्टाईल वाटणाची तयारी करी घेऊ. त्याच्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्याच्यात एक चम्मच तेल टाकू. हे मी ना दोन कांदे असे लंबाकार कापी घेतले आहे, ते आपण तेलामध्ये भुजी घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता पहा कांद्याचा रंग बदलला आहे, कांदा थोडासा नरम झाला आहे. त्याच्यामध्ये आपण टमाटा टाकी घेऊ. आम्ही ना एक मोठ्या आकाराचा टमाटा कापी घेतला आहे, तो बी आपण कांद्याबरोबर भुजी घेऊ. असा कांदा टमाटा आपण एक दोन मिनिट भुजी घेऊ. आता पहा टमाटा पण चांगला नरम व्हायला आला आहे. आता कांदा टमाटा चांगला भुजायला आहे. आपण आता हे गॅस बंद करीत थंड होऊ देऊ. कांदा टमाटा थंड झाला आहे, याचा आपण आता मसाला वाटी घेऊ. हे पहा मी ना असं वाटण करी घेतलं आहे. तसा कांदा टमाटा होता म्हणून पाणी टाकायची गरज नाही पडली. आणि जर तुम्हाला वाटलं थोडंसं पाणी टाकायचं चमच्याभर म्हणजे चांगलं वाटण होतं. आपण कुकरच्या चार शिट्या तरी घेतल्या आहे. कुकर चांगला थंड झाला आहे. आता आपण उघडीसन पाहू. पहा राजमा मस्त शिजला आहे. आता फोडणीसाठी तेल गरम करू. दोन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं, त्याच्यात एक चमचा जिरं टाकू. जिरं चांगलं तडतडलं. आता याच्यात टाकू दोन तेजपान, एक दालचिनीचा तुकडा आणि आपण हे वाटण तयार केलं हे टाकी घेऊ. तेलामध्ये चांगलं भुजी घेऊ. असं आपण ताजं वाटण तयार करतो ना तर भाजीला चांगली चव येते. आता आपण याच्यामध्ये दीड चमचा आलं लसूण पेस्ट टाकी घेऊ आणि ते बी मसाल्याबरोबर तेलामध्ये भुजी घेऊ.
आता पहा आपलं वाटण चांगलं भुजलं आहे आपण, तेल वरती आलं आहे, त्याच्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकी घेऊ. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा चपाटा मिरची पावडर. चपाटा मिरचीनं भाजीला घट्टसरपणा येतो आणि चव बी चांगली येते. आता आपण हे मिरची मसाले बी वाटणाबरोबर चांगले भुजी घेऊ. असं अधूनमधून चालवत राहायचं म्हणजे मसाला चांगला भुजातून कढईला चिपकत नाही. आता पहा मसाला चांगला भुजाला आहे, तेल वरती आला आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच पाणी टाकू आणि परत चांगलं कालवू घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण राजमा टाकी घेऊ. आपण जो राजमा उकडी घेतला आहे तो पाण्यासकट टाकी घेऊ. आता पहा या ठिकाणी तुम्हाला जर थोडा घट्टसर रस आवडत असेल तर पाणी टाकायची काही गरज नाही पडणार आणि जर तुम्हाला थोडा पातळ आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. आता आपण हे झाकण ठेवून चार पाच मिनिट भाजी शिजवू घेऊ. पहा आपण चार पाच मिनिट भाजी शिजवू घेतली आहे. आता आपण टाकू थोडीशी कसुरी मेथी, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अद्रकचे काप टाकू. आता आपण एक चमचा गरम मसाला टाकू. हा मी ना किचन किंग मसाला टाकला आहे, तुम्ही या ठिकाणी Rajma masala, छोले मसाला बी टाकू शकता. आपण राजमा शिजवताना मीठ टाकलं आहे म्हणून आता टाकायची गरज नाही, नाहीतर मीठ जास्त होई जाईल. आणि चांगलं कालवीसर एक वाफ काढी घेऊ. आता पहा आपला ढाबा स्टाइल राजमा मसाला तयार आहे. हॉटेलमध्ये कशी अशी घट्टसरच भाजी असते मलाईदार, तसंच आपण घट्टसरच भाजी करायची म्हणजे हा rajma masala मस्त लागतो. आता ही भाजी तुम्हाला थोडी पातळ वाटते पण ही जशी जशी थंडी होईल तशी तशी घट्ट होईल. असा हा ढाबा स्टाइल राजमा मसाला तयार आहे. तुम्ही या पद्धतीनं बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला हे राजमा मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.